मालतीताई देवाची पूजा करत होत्या. तेवढ्यात त्यांना त्यांच्या मुलाचा नितीनचा ओरडण्याचा आवाज आला. तो त्याच्या बायकोला स्वातीला म्हणत होता, ए गावंढळबाई, हे काय केलंस तू? अडाणी ते अडाणीच राहणार तू. स्वाती घाबरलेल्या आवाजात म्हणाली, माफ करा मला, पिलूचा हात लागला म्हणून पाणी सांडलं थोडंसं. नितीन म्हणाला, तुझ्या माफी मागण्याने माझं भिजलेलं शर्ट सुकणार आहे का? मला अगोदरच जायला उशीर झाला आहे आणि वरून हा तमाशा. तुला कुठल्याच गोष्टीची काहीच काळजी नाही. ना घर सांभाळता येते, ना मुलांना सांभाळायला, नाही व्यवस्थित राहायला येतं आणि नाही सजून सवरून राहायला येतं. माझं नशीबच फुटकं आहे जी ही अडाणी बायको माझ्या गळ्यात पडली. असं म्हणत नितीनने स्वातीला धक्का दिला आणि शर्ट बदलायला निघून गेला. हे मालतीताईंच्या घरातलं रोजचंच झालं होतं. त्याचं काय आहे, नितीन कुठल्या तरी मुलीवर प्रेम करत होता, पण तिने त्याला धोका दिला. त्यानंतर घरातल्या लोकांच्या सांगण्यावरून नितीनने स्वातीशी लग्न केलं. लग्न केलं तर खरं, पण ती बायको फक्त घर सांभाळायला, त्याच्या शरीराची भूक भागवायला आणि मुलांना जन्म देण्यासाठीच होती. बायकोला मानसन्मान पण द्यायचा असतो हे तर तो विसरलाच होता. मालतीताईंनी किती वेळा प्रेमाने ओरडून, धमकावून, समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण दोन मुलांचा बाप झाल्यानंतरसुद्धा नितीनमध्ये काहीच बदल झाला नव्हता. उलट जेव्हा जेव्हा त्याची आई त्याला समजावून सांगायची तेव्हा तेव्हा तो स्वातीशी अजूनच वाईट वागायचा. स्वातीमध्ये खूप सहनशक्ती होती. तिने कधीच नितीनला उलट उत्तर दिले नाही. पण हे सगळं बघून मालतीताईंना खूप वाईट वाटायचं. त्यांनी कितीतरी वेळा स्वातीला सांगितलं की स्वतःसाठी बोलायला शिक, पण स्वाती प्रत्येक वेळी उत्तर द्यायची की आई, घरातली सुख शांतीसाठी गप्प राहणंच चांगलं आहे. शेजाऱ्यांना तमाशा दाखवण्यापेक्षा घरातली गोष्ट घरातच राहिलेली बरी. जसजसा वेळ जाईल तसं सगळं आपोआप ठीक होईल. पण मालतीताईंना स्वातीचं बोलणं अजिबात पटत नव्हतं, कारण वेळेसोबतच नितीनचं वागणं स्वातीसोबत अजूनच खराब होत चाललं होतं. मालतीताई मनातल्या मनात म्हणाल्या, हे देवा, स्वातीचं रक्षण कर. काय माहीत एवढं सहन करण्याची शक्ती तिच्यात कुठून येते. रोज अपमान होऊनसुद्धा ती सगळ्यांच्या सेवेत काही कमी पडून देत नाही. माझ्या नालायक मुलाला जरा चांगली बुद्धी द्या, असं म्हणत त्यांनी त्यांची पूजा संपवली. स्वाती म्हणाली, आई तुमचा नाश्ता. स्वाती तिच्या लहान बाळाला काखेत घेऊन सगळी कामं आटपून घेत होती. तिची सासू म्हणाली, दे बाळाला माझ्याजवळ आणि तू पण जाऊन तुझा नाश्ता घेऊन ये. बाळाला दूध पाजून घे, त्याला भूक लागली असेल. मालतीताईंनी तिच्याकडून बाळाला घेतले. नितीन बुटाची लेस बांधत म्हणाला, तू खाऊन घे आई, हिला तर दिवसभर खाण्याशिवाय दुसरं काम तरी काय आहे, खाईल ती नंतर.
मालतीताई रागात म्हणाल्या, लाज वाटू दे जरा. बायको आहे तुझी, जी तुझं सगळं घर सांभाळते, तुझा संसार करते, मुलांना बघते, दिवसभर तुझ्या आईची सेवा करते. तू बोलायच्या अगोदर तुझी वस्तू तुझ्या हातात आणून देते आणि तुला फक्त तिचं जेवणच दिसतं, नालायक कुठला. पण प्रत्येक वेळेप्रमाणे यावेळी नितीन उठून निघून गेला. स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, आई तुम्ही खाऊन घ्या, मी नंतर खाते. स्वातीने बाळाला सासूच्या मांडीवरून उचलून घेतलं. मालतीताई सुनेचा स्वातीचा हात पकडून खाली बसवत म्हणाल्या, हे सांग, अजून किती दिवस सहन करणार आहेस तू? स्वाती रडत म्हणाली, आई मी अजून काय करू शकते? गरीब आई वडिलांची मुलगी आहे, दोन मुलांना घेऊन कुठे जाणार? तिची सासू म्हणाली, आई वडील गरीब आहेत म्हणून काय तू चुकीचं असताना पण सहन करणार आहेस का? नवरा आहे तो तुझा आणि तू त्याची बायको. त्याची हिंमत यासाठीच वाढली आहे की तू गुपचूप सगळं सहन करतेस. पण तू विचार केला आहेस का याचा तुझ्या मुलांवर काय परिणाम होईल? ती जी तुझी मुलगी आहे ना, ती उद्या दुसरी स्वाती बनेल आणि तुझ्यासारखी गप्प राहून नवऱ्याचा अत्याचार सहन करेल. आणि हा जो तुझा मुलगा आहे ना, तो नितीन बनेल आणि त्याच्या बायकोवर असाच अत्याचार करेल. कारण हे ते सगळं बघतच मोठी होत आहेत. कळलं का तुला? तुझं गप्प बसून सगळं सहन करणं भविष्यासाठी किती वाईट आहे याचा तू विचार पण नाही करू शकत. त्यांचं बोलणं ऐकून स्वाती विचारात पडली, कारण सासू काहीच चुकीचं बोलत नव्हती. ती म्हणाली, मग आई मला काय करायला पाहिजे? मी तर हे घर सोडून पण जाऊ शकत नाही. ती रडत म्हणाली. तिची सासू म्हणाली, तू हे घर सोडून का जाशील? हे घर जेवढं माझ्या मुलाचं आहे तेवढंच बाकी सगळ्यांचं पण आहे. नाईलाजाने स्वाती म्हणाली, मग मी काय करू आई? तिची सासू म्हणाली, त्याला चांगलीच अद्दल घडव, त्याला तुझं महत्त्व पटवून दे. त्याला हे सांग, या घरात त्याच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात तुझी काय किंमत आहे. तू अडाणी नाहीस आणि नाही गावंढळ आहेस, कळलं का तुला? ही आई तुझ्यासोबत कायम आहे. असं म्हणत मालतीताई स्वातीच्या कानात काहीतरी पुटपुटल्या. नितीन ऑफिसमधून आल्या आल्या स्वातीला म्हणाला, कुठे मरून पडली आहेस? पाणी घेऊन ये लवकर. स्वाती आतूनच म्हणाली, फ्रीजमध्ये ठेवलं आहे ते, आत येऊन पाणी घ्या. नितीन रागात म्हणाला, हा का उद्धटपणा आहे? अडाणी कुठली? नवरा कामावरून थकून घरी आला आहे, तुला साधं पाणी पण देता येत नाही का?
स्वाती तिथूनच म्हणाली, अडाणी आहे म्हणून तर बोलत आहे, स्वतः येऊन घ्या, मला तर देता येत नाही पाणी. कारण नसताना सकाळसारखे तुमचे कपडे खराब होतील. तुझी ही हिंमत, असं म्हणत नितीन रागात त्याच्या खोलीत आला. तर स्वाती नटून थटून बेडवर बसून पायाला नेलपॉलिश लावत होती. तिने नितीनकडे बघितलं पण नाही. नितीन राग आतल्या आत गिळून स्वतः पाणी घ्यायला निघून गेला. पाणी पिऊन नितीन त्याच्या आईजवळ येऊन बसला. तो बसल्या बसल्या त्याची आई म्हणाली, नितीन तुझ्या मुलाला घे जरा, सकाळपासून घेऊन घेऊन माझे हात दुखायला लागले आहेत. बाळाला घेत नितीन म्हणाला, ठीक आहे आई, तू जेवण वाढायला घे, खूप भूक लागली आहे. त्याची आई म्हणाली, नितीन स्वातीने जेवण तर बनवलंच नाही. ती म्हणाली, माझ्या हातचं जेवण कुणालाच आवडत नाही, मग मी जेवण बनवायला कशाला त्रास घेऊ? नितीन उठत म्हणाला, आज खूप जास्त बोलत आहे, आत्ता जाऊन सरळ करतो तिला मी. त्याची आई म्हणाली, नको नको नितीन, अशी चूक करू नकोस, नाहीतर ती आपल्या दोघांना जेलमध्ये पाठवेल. आजच सुनबाई तिच्या मैत्रिणीला सांगत होती की ती या घराला खूप कंटाळली आहे, असं वाटत आहे की गळफास घेऊन आत्महत्या करावी. जर आज ना उद्या मला काही जरी झालं किंवा माझ्या अंगावर एखादी जखम किंवा ओरखडा जरी दिसला ना, तर याचा जिम्मेदार माझा नवरा असेल आणि त्याच्यासोबत सासू पण असेल. नितीन, जर तिने काही उलटसुलट केलं तर कारण नसताना आपल्या गळ्याला फास लागेल. त्यापेक्षा तू असं कर, बाहेरून आपल्यासाठी जेवण घेऊन ये आणि मग परिचय शाळेचा प्रोजेक्ट पण करायचा आहे. त्याची आई तोंड बारीक करून म्हणाली. नितीन म्हणाला, काय अजून तिचा प्रोजेक्ट पण केला नाही का तिने? आणि असंच कसं ती काहीही करून घेईल? तू उगाचच घाबरत आहेस. त्याची आई म्हणाली, नितीन ती बोलते मी अडाणी आहे, मला कुठे इंग्रजी लिहायला वाचायला येतं, म्हणून मी नाही केला तिचा प्रोजेक्ट. आणि माझं घाबरून जाणं चुकीचं नाही नितीन, कारण आजकाल बायकांचं खूप ऐकलं जातं. विचार कर, या वयात मी जेलमध्ये जाताना कशी दिसेल? आता नितीन गप्प झाला. काही वेळ विचार केल्यानंतर त्याने जेवण ऑर्डर केलं आणि मुलीला प्रोजेक्ट बनवायला मदत करू लागला. पण त्याला काहीच समजत नव्हतं की कसं समजावू तिला, कसं लिहायला मदत करू, कारण आजपर्यंत त्याने कधीच मुलीला तिच्या अभ्यासात मदत केली नव्हती. दुसऱ्या दिवशी नितीनला त्याचं कुठलंच सामान जागेवर मिळत नव्हतं. स्वाती पण घरात कुठेच दिसत नव्हती. तो म्हणाला, आई स्वाती कुठे दिसत नाही. तो बाहेर येत म्हणाला. त्याची आई म्हणाली, अरे ती तर मॉर्निंग वॉकला गेली आहे आणि बघ ना, तुझ्या मुलाने शी पण आणि शू पण केली आहे. आता माझ्याच्याने त्याला धुतलं जाणार नाही, त्यामुळे तूच त्याला धुवून घेऊन ये. नितीन रागात म्हणाला, काय वॉकला गेली आहे? पण का?
त्याची आई म्हणाली, तिची कोणीतरी मैत्रीण आली आहे या शहरात नवीनच. इन्स्पेक्टर आहे ती. तिने सांगितलं आहे स्वातीला की तुझ्या तब्येतीची काळजी घे, स्वतःवर जरा लक्ष दे, म्हणून तिच्यासोबत गेली आहे. नितीन उत्सुकतेने म्हणाला, पण तिने तर कधीच सांगितलं नाही की तिची मैत्रीण पोलीसमध्ये आहे. त्याची आई म्हणाली, अरे पण मला तर सांगितलं होतं, पण तेव्हा ती दुसऱ्या शहरात होती. मला तर असं वाटतंय की तिचीच फूस मिळाली असेल म्हणून सुनबाई तिच्या मनाप्रमाणे वागायला लागली आहे. असं तर नाही ना होणार की सुनबाई तिला घरातलं सगळं काही सांगून टाकेल आणि सुनबाई आपल्याविरुद्ध तक्रार करेल? तुला माहिती आहे ना, त्या चव्हाण काकाच्या सुनेने त्यांच्याविरुद्ध खोटी तक्रार केली होती, त्यामुळे त्या सगळ्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. पण इथे तर स्वाती बरोबर आहे. तुला कितीतरी वेळा मी सांगितलं होतं की सुनबाईची इज्जत कर, तिला मान दे, पण तू तर तिला रोज वाईट वागणूकच देत होतास. पण आता जर तिने असं काही केलं तर मी तर सुनबाईच्या बाजूने होणार की मी नाही, फक्त माझा मुलगाच तिचा छळ करत असतो, कारण या वयात मला जेलमध्ये जायचं नाही. त्या घाबरण्याचं नाटक करत म्हणाल्या. आता खरंच नितीन विचारात पडला. त्याने बाळाला घेतलं आणि बाथरूममध्ये गेला. तेवढे स्वाती आली आणि म्हणाली, अरे तुम्ही काय सगळं करत आहात? द्या इकडे त्याला, मी करते त्याचं सगळं. नितीन म्हणाला, असू दे, काहीच प्रॉब्लेम नाही, तू थकली असशील आणि तसंही हा माझा पण मुलगा आहे. नितीनने त्याच्या स्वभावाच्या अगदी उलट शांततेत उत्तर दिलं. त्यामुळे हे बघून स्वातीला आश्चर्य वाटलं. ती किचनमध्ये गेली आणि सासूने सांगितल्याप्रमाणे फक्त चहा आणि ब्रेड बटर घेऊन बाहेर आली. तिला वाटलं की नितीन हे बघून आता ओरडणार, पण तो तर गुपचूप नाश्ता करून कामावर निघून गेला. ऑफिसला गेल्यावर नितीन त्याच्या मित्राला म्हणाला, ऐक ना सुमित, बायकोला मानसिक त्रास दिल्यावर किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? सुमित म्हणाला, आता हे तर त्या जज साहेबांवर आणि किती त्रास दिला आहे यावर ठरवलं जातं. पण हे तू सगळं मला का विचारतो आहेस? वहिनीने तुझ्याविरुद्ध तक्रार तर केली नाही ना? त्याचा मित्र त्याची मस्करी करत म्हणाला. नितीन विषय बदलत म्हणाला, असा कसा बोलतोस तू? ती का माझी तक्रार करेल? चल कामाला लागूया. पण त्याचं मन कामात लागत नव्हतं. तो हाच विचार करत होता की जर स्वातीने तक्रार केली तर काय काय आरोप लावू शकते. हा सगळा विचार करत त्याने तिच्यावर केलेला अत्याचार, तिचा सारखा सारखा केलेला अपमान आठवायला लागला. घरी आल्यावर पण तो कोणाशीच बोलला नाही. गुपचूप त्याच्या खोलीत निघून गेला.
स्वाती पाणी घेऊन खोलीत आली आणि म्हणाली, हे घ्या पाणी. ग्लास देताना थोडंसं पाणी सांडलं तर ती म्हणाली, मला माफ करा. ती घाबरत म्हणाली. नितीन म्हणाला, असू दे, घाबरू नकोस, पाणी तर सांडलं आहे, ते सुकून जाईल. बाहेर आल्यावर स्वातीने तिच्या सासूला सगळं सांगितलं. ते ऐकून दोघीही हसायला लागल्या. रात्री अचानक नितीन झोपेत जोरात ओरडला, नको इन्स्पेक्टर साहेब, मला जेलमध्ये जायचं नाही, मला सोडा, मला सोडा. स्वाती त्याला उठवत म्हणाली, काय झालं तुम्हाला? नितीन झोपेतून जागा झाला आणि तिच्यासमोर हात जोडून म्हणाला, स्वाती प्लीज मला माफ कर. आजपासून मी कधीच तुझ्यासोबत चुकीचं वागणार नाही, तुला वाईट बोलणार नाही, पण प्लीज तू तुझ्या मैत्रिणीकडे माझी तक्रार करू नकोस. स्वाती त्याचा हात पकडत म्हणाली, अहो अहो हे काय करत आहात तुम्ही? मी कोणतीही तक्रार करणार नाही, तुम तुम्ही काळजी करू नका आणि शांतीत झोपा. तिने बघितलं तर दाराच्या बाहेर तिच्या सासूबाई उभ्या होत्या, ज्या बहुतेक नितीनचा ओरडण्याचा आवाज ऐकून आल्या होत्या. स्वाती आणि त्यांची नजरानजर झाली आणि त्या हसायला लागल्या. स्वातीच्या मनात त्यांच्यासाठी अजूनच आदर वाढला होता. आज लग्नाच्या सात वर्षानंतर तिला तिच्या सासूमुळे तिचा मानसन्मान मिळाला होता. आज एका आईने तिच्या मुलाला त्याच्या बायकोवर करत असलेला अत्याचार, तिचा करत असलेला अपमान बघून त्याला चांगलीच अद्दल घडवली होती आणि तो जात असलेल्या चुकीच्या मार्गावरून सरळ मार्गावर आणले होतं. आज एका सासूने तिच्या सुनेला तिचा मान सन्मान परत मिळवून दिला होता. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही विचार असतील तर तेही नक्की कळवा.